हाय नमस्कार सगळ्यांना. हे बघा आपण तर मी एकच हाणलाय बा सकाळ सकाळ जॅम मध्येच आवरलं बरं का आपलं, आपल्याला जायचंय. आंघोळ फिंगोळ करून ताईट मध्ये झालोय आता. बरं हो का, लाल शर्टच घातलाय बरं का. तुमच्या पूनमताईने आपल्याला काय केलेलं आहे, लाल शर्ट आणलेत भरपूर नुसते. किती लाल शर्ट आहे रे पूनम?
लय आहे तर मला आवडते तर म्हणून मी तुमच्या दाजीला
तुमच्या पूनमताईला लाल साड्या म्हणजे तुमच्या पूनमताईचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, मॅचिंग झाली पाहिजे. होय हा, कुठं गेलं तरी मॅचिंग मध्ये.
मग काय हो, चला ती कांदा फिंदा कापू लागा.
हा अरे आलो ना जरा, आलो की. तुमच्या पूनमताईचं म्हणणं आहे कुठं जायचे तुमची पूनमताई फिरायला गेले ना तालुक्याला कुठं बाहेर इकडं तिकडं तर मॅचिंग झाली पाहिजे मस्तपैकी.
या झाला.
हा त्याच्यामुळंच तुमच्या पूनमताईने मस्त मस्त असे ड्रेस घेतलेले आहेत. पण आता काय होतं की सध्याच्याला जरा दाजीने मनाव घेतलंय, जरा कपडे वेगळे वेगळे रोज हे ड्रेस आज घातला की दुसरा ड्रेस वेगळा. आणि काय दाजीला तसं नटायचं याड नव्हतं, पण काय बायकोनी माग लागून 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 अं, कपडेच चांगली घालायला लावायला लागली. आता दाढी बी हो का त्या दिवशी लय बांधली माझ्या बरोबर, म्हणून दाढी केली नाही तर अजून आठ दिवस महिनाभर काय दाढी केली नसती गाडी आपण, तसंच झालं असतं. हा होय अपूर्वा, अपूर्वाने ओळखले सकाळ सकाळ जायचंय आपल्याला जायचंय म्हणून मग त्यांनी ओळखलंय पटकुनी. होय हा
हम्म. कुठे जायचं?
कुठं जायचंय? मी नाही, आम्ही नाही सांगणार तुम्हाला कुठं जायचंय. तुम्हाला शाळा सोडणार आणि आम्ही जाणार मोठ्या गाडीत.
काय
काय त्या तालुक्यालाच जावा जायचं म्हणलं की तालुक्यालाच, कुठं जायचं म्हणलं की तालुक्यालाच, कुठं जा दुसरीकडे जावं का नाही. होय तुमची पूनमताई दाजी निघाल्यात बघा मोठ्या गाडीत, अजून काय गाडी बाहेर नाही काढली, जागेवरची अजून.
मी कुठं नाही निघाली, मी कुठं नाही निघाली, तुम्हाला जायची तर जा.
हा तुला बांधून न्यावं लागेल गाडीला मला मग
माझं बरं आहे आपलं लेकरं भली घर भलं.
ओढत ओढत न्यावं लागल
असं का?
तुमच्या नादाला लागत बसल्यावर मला काय हे होईल.
बांधून.
बर तू काय करते तिथं?
पोहे करते, चला ना,
नाश्त्याची सोय कालच्या वाणी नाश्ता तयारी चालली काय ना बा तुमच्या पूनमताईची. होय अपूर्वा शिवन्या तुझं उरकी काय करते नेमकं ती? हा आम्हाला जायची लवकर, मग तुमचं बी आवराय नको का?
ती सकाळ सकाळ तिथं तसंच करती.
दे ठेवून बरं पटा पटा पटा.
हा.
चला कुपनाला जायचं का नाही?
अरे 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 काय का
उरकायचं पडलंय इथं, तुमचं काय
बायको दिसना आधारात काय रे, मोठा बैल लावू का काय इथं?
नाही दिसू पडती नाही. मी एवढा देखना दिवा तवा अंधारात बी दिसत.
थांब थांब जरा उजेड करतो. होय बाबा ना बहीण अंधारात दिसाना त्याच्यामुळे उजेड करतो जरा. चला बा मग काय बायकोला आता पुरी जायच्या सकाळ सकाळ लवकर शाळेत, आणि आपल्याला बी कुपन आणायला जायचंय रेशनिंगचं. मग आता गडबड जरा मदत करू लागतो ना बायकोला मग. हा आहे का नाही?
करा करा, काय बारीक होत नाही मदत केल्याने.
अरे मी कुठं काय म्हणतोय का? हा कोथमीर कापू, कोथमीर कापायची का
हो कोथमीर कांदा कांदा कापा पटापटा.
अजून?
कांदा कापू मी
तू कांदा काप म्हणजे काय होईल, मला नाही उरकत ती कांदा कापायची, मी मिरची करतो करतो हो. हा जी फर्स्ट काम आहे ती तुमच्या पूनम ताईकडे.
मिरची ती करू. चहा घे ना आधी ती. लय गडबडीत गडबड गडबड असल्यावर माझं लय डोक्याला ताण.
चहा बी केलाय का? थांब जरा, मग नंतर ते बघू चहाचं. मला आधी हे घेऊन दे करून
मग आता चहा की हे करावं लागल ना, परत गरम गरम करावं लागल.
नव का करू गरम होय शिवान्या, परत गरम गरम करू. कुठं ते राही? हा इकडे नाही का? काय होतंय लवकर कुपनाला गेलं ना म्हणजे मग गर्दी, नंबर लागतो. तसं आपल्याकडे यंत्र आहे हो का मिरचीचं, तसं काही नाही. खार खार लगेच बारीक तुकडं करता येईल लगेच.
नुसतं घालायचंय त्याच्यात.
हा
हे कोणाचं उलतान काय ना बाबा,
हम्म
उलतान आपलं उलतान अजून एक कुठं आहे?
भाऊचं त्यांचं आहे ती.
तो तिथं आतमध्ये
एकच आहे तिथं.
मग एक <coughs> कुठं असं
हम्म आहे.
मिरच्या लाल झाल्या सगळ्या
हिरव्या नाहीत आणल्या काय तुम्ही?
आणल्यात ना, पण आता हे काय पहिल्या लाल झाल्यात ना.
मग
मला वाटतं ह्या मिरच्या आपल्या सासून सासून होत्या ना मसाल्याला
हा
वाळवायच्या नुसत्या उन्हात, मग पिकल्या की वाळवायच्या.
जरा बाप्पा.
खाली नको तू, खाली नको. <coughs> मिरची तिखटच दिसते काय ना. बस एवढी. हा हा
हा
खराब झाली मिरची म्हणून.
थांब जरा, आता कोथिंबीर काढावं लागेल जरा उलची एक. कोथमीर शिवाय कोथमीर शिवाय पोहे भारी होत नाहीत ना होय, चव लागते जरा.
कोथिंबीर पण असते का पोह्यात?
मग
मग ते शिवण्याने सकाळ धरणं रठ लावला या, मला पोहे खायच्यात पोहे खायच्यात.
काय होय
कढीपत्ता पण असतो ना त्याच्यात पोह्यात.
मग काय मस्त लय कोथमीर आणतो पण सुकूनच जाते सारी. काय
लो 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 लो. हाताव कसा कांदा कापी तो
पप्पा
हा काय मला नाही माहित बा.
हाताव
शिवण्या एक प्लेट घे बाई, बार बार खेळती कोथमीर.
पप्पा कोथमीर सुकायला लागल्या मग काय करायचं माहिती का?
हा हा
आहे ना आहे ना, एका बघूल्यात पाणी घ्यायचं आणि कोथमीर त्याच्यात ठेवायची.
ते तांब्यात पाणी दिसत, कोथमीर धुवून दे मला.
आता काय काय
हाताखाली ठेवल्यावर पटापटा सगळं होतं मग.
बस काय एवढी कोथमीर? होय कोथमीर
कढीपत्ता काढा.
कढीपत्ता
माझ्याकडे कोणी
हा तुझ्याकडे घे. हा
हे असलं काढायचं आता पप्पा.
पानं घ्यायची, पानं फक्त. इकडे चहा गरम करतो, ते चहा पेत बस.
गरम केलेला आहे मला देत असत.
हा
गरम केलेला आहे तुमचं गॅस उडवायचं काम आहे. त्याच्यात द्या मला.
गॅस उडवायचं काम नाही, मला गरम आवडतो चहा.
तुमचा तुम्ही प्यार गरम मला देत असत. मला नाही तोंड भरपूर तर प्यार.
तसाच पिये, माझं काय नाही म्हणणं.
कसं डोकं खायचं काम करता.
डोकं खायचं काम म्हणजे काय?
ए इकडे दे कढीपत्ता दे
अजून पाहिजे काय मला?
शिवण्या तू पिली चहा?
मला नको.
तुला नको हा करा तुला रे.
मला नको.
हम पियेंगे चाय मग गरम करे पाणी.
गार मम्मीला, गरम पप्पाला.
मला बरं आहे गार.
मम्मी, सगळ्यात जास्त मला पोळी आवडते.
हो. आवडतात ना.
हो.
बर.
पोळी आणि भेंडी.
पोळी आणि भेंडी.
हा, आणि मसाले.
बर.
कशी खाणार मग पोहे तू?
हा, गुट्टू गुट्टू.
कसं खाणार पोहे? गुट गुट ना. हा, शिवण्याला माहिती हो. काय तासला चहा पिते
उकळी उकळी आली, उकळी त्याला. बंद करा गॅस.
डगरे.
म्हातारी.
ए तर नाही,
तरनू.
तुझं लय बिल झालंय बरं का.
तुमचं बी लय बिल झालंय बर का.
ये चहा प्यायला. चेअर.
या चहा प्यायला.
जरा गरम चहा प्यायला ना जरा डोकं मग हे होत. होय बास,
मीठ टाकलं का हो मी पोह्यात?
नाही तर करा आणि
होय, कळतंय मला, नका सांगू, बसा गप. कराय.
अयो, किती मोठे मीठ टाकते.
ए गप काय.
खराट करणे आहे ना, खराट तिलाच खायला लावलं एकटीला. तूच खा म्हणायचं पोहे मग आखी.
मग मी एकटीला खायासाठी तर चाललंय माझं. सांडूच देते इकडं.
दावतीच बायको काय करायचं शिवाने सांग बरं तुला, तुझ्याच मन होते बा. हा काय करतो आता माहिती का, एखाद्या दिवशी लय राग आला ना त्या कोपऱ्यात निबार बादड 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 बदडतोच निसती.
हो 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 हा, गेलं ती दिवस, राहिले त्या आठवणी बदड बदड बदडायच्या, कळलं ना?
हा
बदड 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 बदाडते. बदडायचा दिवस गेला आता.
पण त्या अलीकडं अलीकडं असं झालंय म्हणजे उलटच झालंय सर मला.
<laughs>
झाले का मम्मी पोहे?
झालं की पोहे.
दम टाकी जरा, झालं की पोहे म्हणावं. तसं हळूच काय जरा मोकार मग कोण ऐकायचं तुझं तुझं जा झाला का पोहे असं म्हण.
हे काय पोहे
नको मग पोहे नाही मिळायचं.
<coughs> झालं पोहे.
चला बाहेर मग.
दम.
घेऊ काय बाहेर का घेते ते मोठ्या सांडशीने घे, नाही तर पडल ती.
कळतंय मला. हो हो कळतंय मला.
चला भावा ना बहिणी बाहेर बस, इकडे अंधार न अंधार. हा या पोहे खायला मस्त पैकी.
तुम्हाला कोण देणार आहे पोहे?
हा
तुम्हाला कोण देणार आहे पोहे?
तू
हा मी नाही देणार.
तू बायको
बेकू
आ, केस गुतला.
केस गुतला
गरम गरम कस काय माल गरम गरम.
ही दहा ताटल्या. मला ह्याच्यात दे मग.
माल एकच नंबर आहे.
मला ह्याच्यात दोन.
तुला हेच पाहिजे का?
काय लाग मार उलस खा म्हणा पोहे बावला नाही.
नाही माझं नाही चालणार.
हा लागा
बस.
वा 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 गरमा गरम. जरा पुढच्याच कॅमेऱ्यानं दाखव जरा उलसक पोहे. या सगळ्यांनी गरम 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 पोहे खायला. होय
वापा
वापस निघात्यात.
गरम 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 खायला.
तुला खायचं का शिवण्याच्यात?
पप्पाला दे.
बर मला दे बा, चल दे. चहा पिऊन बेकर आलाय वजन काय मला दोन भाकरी खाल्ल्यात.
ही
बस सांडन पुन्हा
तुला
मला ह्याच्यात
शेंगदाणा. बायको तर आज लई नटली का?
हो तुम्ही फिराय घेऊन जायचा म्हणून. उगा ग बसा खाती पोहे
बायकोकडे लक्षच नाही दिलं, एवढी नटली.
देऊ बी नका, खा पोह्यावर लक्ष द्या. हे दे इकडं खाऊ दे पोटाला.
वळण की <laughs> पोळ तोंडाला.
पोळच
गरम गरम तोंडात.
हम्म भारी.
मी आले पाणी घेऊन.
शिवण्या मांडी घाल, मांडी घालून बस.
गरम गरम खाते मम्मी, गरम गरम खाते मम्मी.
हम्म
फुकायचं पोहे खाया सगळ्यांनी, परत म्हणताल बोलावलं नाही तुमच्या दाजीच्या नादात.
मामांना मावशांना सगळ्यांनी पोहे खायला या. मामा मावशांना पोहे खायला या.
रात्री लय बेत भारी बनवलं होतं बरं का, वांग्याचं कालवण आणि भात एकच नंबर. होय कस काय चालता मग?
हम्म लय भारी.
मग
मम्मी, वांग्याचा बेत तू बनवला होता?
हम्म हम्म
वांग्याचा बेत तू बनवला होता?
हम्म हा
आ पप्पांनी बनवला होता.
<laughs> आज मी मी बनवणार आहे, आज मीच बनवणार आहे.
शिवण्याने सांगितलं कुणी बनवला होता वांग्याचा बेत.
चला भावांना बनवणार जायचं कोकणाला, जरा गडबड आहे आजच माग. बाय बाय सगळ्यांना मग.
Bye bye. Bye bye.